माता रमाई महिला मंडळाच्या 20व्या हळदीकुंकू कार्यक्रमाला माजी नगरसेविका संगीताताई संजय सुतार, विभाग महिला संघटिका जयश्री म्हात्रे यांची उपस्थिती. मालाड पश्चिम मढ येथे गेली 20 वर्षापासून सर्व महिलांना एकत्रित करून महिलांच्या न्याय हक्कासाठी साधनाताई भंडारी यांच्या नेतृत्वाखाली माता रमाई महिला मंडळ कार्य करत आहे. तसेच अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवत असतात. रमाबाई महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा सिंधुताई वाळवे, अध्यक्षा कांताबाई सराटे, उपाध्यक्ष कमलाबाई आवचार, सेक्रेटरी आरती घाडगे, उपसेक्रेटरी जयश्री कांबळे, खजिनदार साधना भंडारे, संघटक शोभा भालेराव, उज्ज्वला इंगळे यांच्या माध्यमातून सलग 20 वर्षापासून भव्य दिव्य हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यात महिलांसाठी विशेष खेळाचे आयोजनही केले जाते. 20व्या हळदीकुंकू कार्यक्रमाला विशेष लोकप्रिय माजी नगरसेविका संगीताताई संजय सुतार या होत्या. तसेच या प्रसंगी 300पेक्षा अधिक महिलांची उपस्थिती दिसून आली. या प्रसंगी माजी नगरसेविका संगीता सुतार यांनी माता रमाबाई महिला मंडळाच्या कार्याचे कौतुक केले. Jagrut Maharashtra news, Malad, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.